नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा, लोकप्रतिनिधी कोण हवा, या कार्यक्रमाच्या अंतर्गत आज आपण खामुंडी गावामध्ये आलेलो आहोत. या खामुंडी गावामधील ज्येष्ठ मंडळींना काय वाटतंय, राष्ट्रवादी काँग्रेसची झालेली फाटाफुटी, शिवाजीराव आढळराव उमेदवारीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले, नेमकं काय होतंय आणि या मतदारसंघात कोणाची हवा, लोकप्रतिनिधी कोण हवा? बाबा नमस्कार, काय नाव तुमचं?
राजाराम डुंबरे.
गाव खामुंडी.
काय म्हटले?
या विभागाचे खासदार कोण आहेत?
आपले अमोल अमोल कोल्हे.
कसं आहे त्यांचं काम?
चांगले.
पुन्हा निवडून कोल्हे येतील का आढळराव?
कोल्हे येते.
विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनी आपल्या गावामध्ये निधी किती दिला?
निधी बराचसा दिलेला आहे.
बराचसा दिला. तालुक्यातले असल्यामुळे पाठिंबा.
हा, पाठिंबा.
शिवाजी आढळराव यांच्याबद्दल काय मत?
नाही, आता ते काय पक्ष बदली चालले त्यांच्या, इकडचं तिकडं, तिकडचं तिकडं.
तर तुम्ही काय सांगाल, आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
खासदार अमोल कोल्हे.
आता आढळराव आणि कोल्हेंचा सामना होणार आहे, काय कसं पाहता तुम्ही, कोण विजयी होईल?
आता तसं निश्चित दोन्ही टपला आहे त्याच्यामुळे निश्चित न- निश्चित सांगता येत नाही आता आत्ताच्या काळात.
टपलाय.
पहिले इथून मागं सांगता येत होतं, आता सांगता येत नाही.
काय त्याचं कारण काय?
कारण आता दोन्ही टप
टप उमेदवार आहेत.
टपमध्ये आहे दोन्ही.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी दहा वर्ष पंतप्रधान आहेत, त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी?
आता समाधानी काय आहेत असं काही तसं नेमकं सांगता येत नाही.
म्हणजे आहे पण आणि नाही पण. शेतकऱ्यांसाठी नरेंद्र मोदी यांनी काही योजना राबवल्यात का आणि तुम्ही समाधानी आहेत का?
तसं समाधानी कांद्याच्या याच्या त्याच्या समाधानी तर नाहीच आहे शेतकरी वर्ग. आणि तसं काही
कृषी सन्मान योजना राबवली, शेतकऱ्यांना दर महिन्याला पैसे मिळतात, त्याविषयी काय सांगाल?
आता तर मा मला तर अजून मिळती नाही.
तुम्ही फॉर्म भरला का?
नाही ना, मी वया बसतच नाही ना याच्यात.
वयाचा काय संबंध आहे? प्रत्येक शेतकऱ्याला पैसे मिळतात.
आहे पण त्या याच्यात बसत नाही मी.
म्हणजे तुमच्या नावाने जमीन नाही का?
हा.
जमीन नाही म्हणजे मोदींच्या कारभारावर तसे समाधानी आणि तसे नाही पण. तर या विभागाचे माजी खासदार शिवाजी आढळराव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेत. राष्ट्रवादी काँग्रेसची आपण फाटाफूट पाहिली, काका पुतणे त्यांचं घरची भांडणं महाराष्ट्रावर लादली. आज फाटाफुटीचं राजकारण आहे, काय पाहता? काकाचं चुकलं का पुतण्याचं बरोबर?
आता त्यांचं काय झालंय काय आपल्याला सांगता नाही यायचं. आता कोणचं चुकलंय कोणचं नाही हे आपल्याला कसं सांगता येईल?
पण काय मग असंच चव्हाट्यावर घरगुती भांडणं आणणं आणि पक्ष फुटणं कितपत योग्य?
ते यायला नाही पाहिजे चव्हाटावर. माझं मत.
शरद पवार महाराष्ट्रासाठी योग्य की अजित पवार?
मग शरद पवार.
शरद पवार. आता तुम्हाला काय वाटतं?
मला मोदीचं काम तसं चांगलं आहे आणि आढळराव जुना कारभार तसा त्यांचा चांगला आहे,
आढळरावांच्या कामावर समाधानी?
समाधान आहे. आणि कोल्हे आता समजा पाच वर्ष आहेत, त्यांचं काम चांगलं आहे, पण जुनं काम तसं त्यांनी भरपूर केलेलं आहे ना आढळराव.
अच्छा, आढळरावांनी जुनं काम चांगलं केलं आणि विद्यमान खासदारांनी
त्यांनी पण आता ह्या पंचवार्षिकला केले. आता याच्यामध्ये काय झालं, हे इकडे जाते ते तिकडे जाते, याच्यात आता काय सर्वसाधारण एक माणसावर अवलंबून नाही ना, ते सर्व समाज हे एक होईल त्याच्यावर अवलंबून राहणार.
पसंती आढळरावांना की कोल्हेंना?
तशी आता दोन्हीला आहे.
दोघांना आहे. काय तुम्हाला वाटतं कोण खासदार झालं पाहिजे, आढळराव की कोल्हे?
आता सर्वच चांगलं चाललेलं आहे, आता कोण सांगून जायचं? सगळे जर समजा आपले देशासाठी जर लढत आहे तर आपण काय बोलायचं कुठं?
आता आपण काय बोलायचं, सगळेजण प्रयत्न करतायत असं वाटतंय. आपल्यासोबत एक टोपीवाले दादा आहेत, दादांना काय वाटतं? दादा नमस्कार, काय नाव आपलं?
मोमीन.
कोण खासदार पाहिजे, आढळराव की कोल्हे?
आम्हाला कोल्हे पाहिजे ना आढळराव बी पाहिजे, दोन्ही चालेल.
खासदार एकच होणार,
नाही कोणी दोन्हीतून कोणते आले तरी आम्हाला हो चालेल.
पैकी कोणी चालेल. दोघांपैकी काम चांगलं कोणाचं आहे?
कोणा को- कोणी येऊन चांगलं काम केलं बस आम्हाला कोणताही आढळराव असो नाही तर कोल्हे साहेब असो.
आतापर्यंत चांगलं काम कोणाचं आहे?
नाही, पहिले आढळरावनी केलं चांगलं.
आढळरावांनी काम केलंय. आढळरावांच्या नावाला काही प्रमाणामध्ये पसंती मिळते. या तालुक्याचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे तालुक्याचे असल्यामुळे त्यांच्याही नावाला पसंती मिळते. आपल्यासोबत एक दुसरे दादा आहेत, ह्या दादांना काय वाटतंय, त्यांचं काय म्हणणं आहे आपण समजून घेऊया. दादा नमस्कार, कुठलं गाव?
हेच गाव खामुंडी.
काय खामुंडी गावामध्ये कोणाची हवा, आढळराव की कोल्हे?
नाही तशी आता मग आढळराव पहिल्यापासून चांगलेच होते, म्हणजे त्यांनी पहिले कामं चांगली केलेली आहे, तशी भरपूर कामं केलेली, तसं त्यांच्याबद्दल काही शंकाच नाही. काही
म्हणजे आढळरावांच्या कामावर समाधानी.
समाधान
आता आढळरावांना पुन्हा संधी खासदारकीची दिली पाहिजे,
द्यायलाच पाहिजे, का नाही देऊ, द्यायला पाहिजे.
आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी दहा वर्ष पंतप्रधान आहेत, त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी?
मग समाधान आहे तर चांगलं काम करतात ते, त्यांच्याबद्दल काय आम्हाला आम्ही नाराजही नाही, चांगलं काम करतात.
शेतीला योग्य बाजारभाव मिळाला पाहिजे.
चालूच राहतं थोडंफार अलीकड पलीकड, सगळं त्यांच्या हातात चालूच राहतं थोडं.
थोडंफार अलीकडे पलीकडे चालूच राहतं. आता काय वाटतं आपल्या या विभागाचे खासदार कोण आहेत आणि कोण खासदार व्हायला पाहिजे?
आता तसं या कोल्हे साहेबच आहेत ना, कोल्हे साहेब.
आता कोल्हे आणि आढळराव दोघांची लढत होणार आहे, कोण निवडून येणं उचित राहील आणि सर्वसामान्यांचे प्रश्न कोण सोडविल, काय वाटतं तुम्हाला?
कोल्हे साहेब सोडू शकतात.
सोडवू शकतात. दादा तुम्हाला काय वाटतं कोण खासदार पाहिजे, आढळराव की कोल्हे?
हा, कोल्हेच ना.
कोल्हे पाहिजे,
हा बरोबर, ते जास्त नाही फिरले, फिराय पाहिजे.
फिरायला पाहिजे.
<laughs> फिराय.
काय कोल्हेंकडून अपेक्षा काय?
हा, कोल्ह्याकडून शेतीला भाव नाही, फक्त कांद्याला भाव नाही, शेतीला भाव नाही, हेच बाकी काय नाही.
पंतप्रधान कोण पाहिजे?
पंतप्रधान मोदीच पाहिजे.
मोदीच पाहिजे. का बरं मोदी पाहिजे, त्याचं कारण काय?
आपली क्रांती होईल ना भारताची तेवढी.
अच्छा, भारताची क्रांती होईल,
दुर्लक्ष आहे शेतकऱ्यांकडे, दुर्लक्ष आहे मोदीचं.
शेतकऱ्याकडे दुर्लक्ष.
शेतकरी एवढंच पॉइंट, हे मोदीचा फक्त बाकी हा मो- शेती दुर्लक्ष, बाकी सगळे अं, तो कारखानदार असेल हा प्लस पॉईंट.
म्हणजे मायनस पॉईंट शेतीकडे दुर्लक्ष, सगळे प्लस पॉईंट.
तांत्रिक आणि विद्यार्थी वगैरे शाळा शालेय शिक्षण सगळ्या याच्यात मोदी.
बाकी सगळे का चांगले चांगले मोदींच.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामकाजावर बहुधा कोणी नाराजी व्यक्त करत नाही. शेती संदर्भामध्ये त्यांची काही धोरणं योग्य पद्धतीने नसल्यामुळे लोकांची नाराजी आहे. परंतु देश सुरक्षित ठेवायचा असेल, देशाची प्रगती करायची असेल तर नरेंद्र मोदींची गरज आहेच असंही म्हणतायत.
त्यांची गरज गरज आहे.
प्रामुख्याने शेती संदर्भामध्ये त्यांनी काही धोरणात्मक निर्णय घेणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांना आधार देण्याची गरज आहे. तेवढं जर केलं तर मोदीबद्दलची नाराजी अजिबात नाही. भविष्य काळामध्ये मोदी सरकार या शेतकऱ्यांसाठी काही धोरणात्मक निर्णय घेऊन शेतकऱ्यांच्या चार रुपये त्यांच्या पदरामध्ये त्यांच्या कष्टाचे मिळतील, शेतीमालाला योग्य बाजारभाव मिळेल असे प्रयत्न राहतील अशी आपण अपेक्षा करूया. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, खामुंडी. नमस्कार, काय नाव आपलं?
मधुकर शिंगोटे, खामुंडी.
गाव खामुंडी. आता लोकसभेच्या निवडणुका लागल्यात, आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
अच्छा. अं, शिवाजीराव आढळराव पाटील.
शिवाजीराव आढळराव हे माजी खासदार आहेत. विद्यमान खासदार कोण आहेत?
हा, हे आपले हम्म, अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. आता पुन्हा खासदार कोण पाहिजे, कोल्हे की आढळराव?
हा,
आता पुन्हा खासदार कोण पाहिजे, अमोल कोल्हे की आढळराव?
आढळराव.
आढळराव पाहिजेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कामकाज कसं काय?
छान आहे.
छान आहे. नरेंद्र मोदी यांचं कामकाज चांगलं आहे. शिवाजीराव आढळराव खासदार झाले पाहिजे असंही म्हटलं जाते. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
हा, नमस्कार. क्षीरसागर.
या विभागाचे खासदार कोण?
अमोल कोल्हे.
शिवाजी आढळराव आणि अमोल कोल्हे यांचा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सामना होणार आहे. खासदार कोण पाहिजे?
या आढळराव होणार.
आढळरावच होणार. आता तुम्हाला काय वाटतं, कोण खासदार पाहिजे, कोल्हे की आढळराव?
काय आम्हाला त्यातलं कळतच नाही काय. आज सगळ्या उड्या चालल्या, तिकून उड्या आणि तिकून उड्या.
कोण उड्या मारतं?
आता कोण मारते तर तुम्ही सांगा आता.
नाही, आता मी ते- तेच तुम्हाला विचारायला आलो.
आढळराव आढळरावनी उड्या मारल्यात का नाही?
कोण खासदार पाहिजे? आढळराव आणि अमोल कोल्हे पाहिजे.
आम्हाला अमोल कोल्हे वाटत.
बाबांच्या भावना समजल्या. बाबा, खासदार कोण पाहिजे, कोल्हे की आढळराव?
आता तसं जर पाहू गेलंस दोन्ही पण मला चांगली, पण अं, काही वेळेला कोण पाहिजे काय नाही हे त्या वेळेला समजेल. कधी
चांगलं काम कोणाच? चांगलं काम कोणाच?
चांगले काम दोघांचे पण आहे, दोघांचे चांगले काम आहे.
दोघांचंही चांगलं. तुमच्या गावामध्ये जास्त भेटी कोणी दिल्या?
नाही, मग आढळरावनी दिल्या आणि अं, हे कधीतरी यायचे आपले कोल्हे साहेब, हा कधीतरी यायचे.
कोल्हे कधी कधीतरी यायचे.
हा,
सर्वसामान्य माणसाला आधार जास्त कोल्हेंचा का आढळरावांचा?
नाही, तसं आढळरावांनी बरीच कामं केली, पण आढळराव जुना आहे, हा, आणि कोल्हे साहेब जे नवीन आहेत त्यामुळे त्याला एवढा जास्त अनुभव नाही.
जुना माणूस आहे. पसंती कोणाला?
आता ते मी सांगत नाही आता, आता मी नाही सांगत
पसंती बाबा लगेच सांगत नाही, आपण चहा नंतर पिऊ. हा
ना, मी आता नाही सांगू शकत.
ठीक आहे, तुमचा मुद्दा लक्षात आला. बाबा म्हणतायत मी माझं मत सांगत नाही कोणाला द्यायचं ते. बाबा काय सांगाल, इकडे कोणाची हवा?
मी सांगितलं ओतूर मध्ये आढळराव म्हणून.
आढळराव सांगितलं. कोणाची हवा?
हा आढळरावचीच आहे, पण आता कसं आहे प्रत्येकाच्या याच्यावर आहे ते, त्याच्यात घराचं कुटुंब किंवा काय असं.
प्रत्येकाची मतं वेगवेगळी असतात. आपण बाबांकडे जाऊया. बाबा नमस्कार. बाबांना ऐकू येत नाही. बाबा नमस्कार.
आढळराव.
आढळराव. इथे आपण पाहतोय या खामुंडी गावामध्ये प्रामुख्याने या खामुंडी गावामध्ये शिवाजीराव आढळराव यांच्याबद्दलचं जन्म चांगला आहे. आतमध्ये काही लोक आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांना आढळरावांबद्दल काय वाटतंय, त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा नमस्कार. लोकसभेच्या निवडणुका आता पुढ्यात आहेत, आपल्या विभागाचे खासदार कोण?
हा खासदार म्हणजे आता आहेत ते अमोल कोल्हे.
आता अमोल कोल्हे आणि आढळराव निवडणुकीला सामना होतोय, काय होईल, कोण खासदार पाहिजे?
नाही, ते नाही सांगू शकत.
सांगू शकत नाही. दादा काय तुम्हाला काय वाटतं, कोणाचं काम चांगलं?
नाही सांगता येत. नाही, काहीच नाही सांगता.
काम कोणाचं चांगलं माहित नाही. काम कोणाचं चांगलं?
काम दोघांचं चांगलं आहे, दोघांनी निधी दिले.
दोघांचंही चांगलं आहे, दोघांनी पण दिलेलं आहे. आता आढळराव सारखे पक्ष बदलतात अशी पण टीका होते.
नाही होतात, पण आम्ही नाही ना बोलू शकत. कसं ते त्यांचं मत आहे, त्यांना काय करायचं ते त्यांच्या मनावर आहे.
आपल्या मतावर ते निवडून येतात,
मान्य आहे, आपल्या मतावर निवडून येतात, पण त्यांना कसं वागायचं तो त्यांचा प्रश्न आहे. आपल्याला आता पुढं कसं वागायचं
म्हणजे ह्या मंडळींनी मनमानी करायची, आपण निवडून द्यायचं आणि कसंही वागायचं.
नाही, ते बरोबर आहे, पण नाही आपण नाही ना बोलू शकत. कसं हा वैयक्तिक आपला विषय आहे आणि
आता राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, काका एका बाजूला, पुतण्या एका बाजूला, कसं पाहता?
फोटो द्या आता, काय त्याला विलाज नाही ना काय आता.
तुम्हाला काय सांगायचं?
मी सांगितलं आता नाही, परत नाही बोलत.
असं परत काय बोलायचं नाही. काय हवा कोणाची, आढळराव की कोल्हे?
नाही, हवा अं, अमोल कोल्हेंची हवा आहे, परंतु कसं मोठा वक्ता आहे शेवटी.
विजय कोण होईल, कोल्हे की आढळराव?
तशी अमोल कोल्ह्याचा आवाज आहे तसा विजय होण्याची.
अमोल कोल्हेचा. आता काय वाटतं, हवा कोणाची, कोल्हे की आढळराव?
कोल्हे येणार आहे, तुम्ही त्याची काळजी नका करू.
अच्छा, कोल्हे विजय होणार आहे.
हा, शंभर टक्के कोल्हे येणार आहे.
बघा आपण बाबांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहतोय.
हा,
बाबा काय कोल्हे साहेब विजय होण्याचे कारण काय काय
कारण काय म्हणजे त्यांनी कामं केले तशी बरीच. कोणताच पक्ष चहा नाही राहिला.
काय काय
कोणता जो पक्ष आहे ना, कोणताच पक्ष स्थिर नाही आणि जे निवडून उभे राहिले ते केवळ फक्त आपल्या पैशासाठी किंवा आपण मोठे होण्यासाठी, आपण ज्यांचा हे
बोलतो आता
म्हणजे अशी ही बनवा बनवी, अशी ही बनवा बनवी,
त्यांना मोठेपणा करत. हा,
काय काय काय?
बरं का, लक्षात आलं का तुमच्या? मला काय म्हणायचं, हे भाजप तोच, राष्ट्रवादी काँग्रेस तो, शिवसेना तेच, हे सगळे जे आहेत ना हे फक्त पैसा करतात. तुम्हाला दोन रुपये दिले ना मी येतो तुमच्याकडे, तुम्हाला ईडी लावली का मग तुम्ही लगे बाबा पाया पडतो मला घ्या तुमच्याकडे, आणि पैसे देऊन घेतात. हे खरी बात आहे.
पण मला सांगा, समजा जो एखादा कार्यकर्ता ईडीच्या भीतीनं भाजपत जातो, पण जो जातो त्यांनी पण चुका केलेल्या असतात ना,
हा, हा. चुका केलेल्या आहेत, पण मग त्या झाकाय करता भाजपा खाली जातो ना, भाजप त्याचा विचार नाही करीत. तुम्हाला गाड्या ना बाबा मी तुला पाटण थापतो तो तुला.
यालाच राजकारण म्हणतात.
हा, हे राजकारण चाललेलं आहे, त्यामुळे मतदाराला सगळा घोळ झालेला आहे.
त्यांचं होतं हसू, आपलं खेळ होतो.
हा, तुला आपला खेळ चाललेला आहे आज. आज काय खेळच आहे हा. हा, याला हे कर, त्याला हे कर, याची लढाई लावून दे, त्याची लढाई लावून दे, हे चालले राजकारण. दुसरं राजकारण काही चाललं नाही.
उंदराचा जातो जीव आणि मांजराचा होतोय खेळ, अशी
हा, सांगा तुम्ही.
काय म्हणलं? काय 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 काय
परिस्थिती झाली आज. उंदराचा जातो जीव आणि मांजराचा होतोय खेळ.
हा, तुम्ही अहो तुम्ही म्हणता तसं भाजपामध्ये भ्रष्टाचारी नाहीत का?
तसे ही बाकीची जे आहेत ना,
असतील कदाचित,
कदाचित ना आहेत सगळे, सगळे आहेत.
तुम्हाला माहिती, मला तर नाही माहिती.
काय घेऊन राहिले तुम्ही?
नाही, माझ्याकडे तर काय पुरावा नाही ना, माझ्याकडे तर पुरावा नाही, मी असं म्हणू शकत नाही ना.
हा, पेवले मरू काय ना, आमच्या तरी काय पुरावे, आम्ही बोलतो एक
तुम्ही म्हणताय म्हणलं तुमच्याकडे माहिती पण असेल ना,
माहिती हीच पेपरला येते आणि तेच आम्ही सांगतोय.
ऐक्यू माहिती, ऐक्यू माहिती.
हा, बाकी काय दुसरं आमच्या थोडी तो पुरावे थोडी.
देशाचे पंतप्रधान मोदी दहा वर्ष आहेत, त्यांच्या कामावर समाधानी
हा, नाही समाधान आमचं. अहो, कुठल्या बाजार आहे, कांद्याला बाजार आहे का गव्हाला बा ते फुटका फुकाट राशन देतो, त्यामुळे शेतकऱ्याचा बोऱ्या झाला सगळं.
कोण पाहिजे?
आहे का विचारतो कोणी शेतकऱ्याच्या बियाला? असली मालाला विचारित नाही. किडीचा माल येऊन लोकांच्या गच्यात देतोय. काय घेऊन राहिले तुम्ही? तुळून देतो बरोबर. ज्येष्ठ नागरिकांना काय दिले हो त्यांनी?
कोणी? कोल्हेंनी.
हा, नाही कोण नाही सगळ्यांनी मागच्या टायमाला निवडून आले त्या टायमाला काही एक दोन वेळा आलेत, पुन्हा काय आले गेलो आपल्याला.
कोल्हेंकडून काय अपेक्षा? आता ते कोण काय दिले? काय अपेक्षा काय?
अपेक्षा काय आता जे जे समजा काय होईना, जे इमारत आम्हाला नाही, इमारती आज जवळजवळ दहा दहा वर्ष इमारत आहे का आपल्याला?
म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी एक चांगलं कार्यालय कार्यालय पाहिजे, कार्यालय.
निदान काहीतरी कार्यालय आहे, काहीच नाही ना आम्हाला. हं?
बाबा तुमचं म्हणणं निश्चित त्यांच्या कानावर घालण्याचा प्रयत्न करू. आपण पाहतोय की या ठिकाणी कशा पद्धतीने लोक मत व्यक्त करतात. दादा, आपलं काय नाव दादा? नाही, मी जरा दादांशी चर्चा करतो. दादा, काय या गावामध्ये कोणाची हवा?
मी त्या भानगडीत नाहीये.
मानगडीत नाही पडती.
आम्ही धंद्यावाले, तेवढं आम्ही त्या भानगडीत नाही.
एक बरं, मला एक सांगा, कोणाचं काम चांगलं, मोदींच्या कामावर समाधानी आहे का?
शेतकऱ्यांची काय हालत आहे?
नाराज?
हा, शेतकरी नाराज आहेत ना, बाकी काय करायचं आपल्याला बोलू राज.
नाराज.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.